अगोदर चहा घेत आहे आणि नंतर हा व्हिडिओ टाकत आहे. आ हा हा, एवढा छान झाला होता हा मसाला चहा, एकदम परफेक्ट झाला होता. आणि आता सध्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप जास्त थंडी पडलेली आहे ह्या सततच्या पावसामुळे, तर त्यामुळे सगळ्यांना खूप जास्त काळजी घेण्याची गरज आहे. तर त्यासाठी हा स्पेशल मसाला चहा आहे तुमच्यासाठी. तर त्यासाठी मी इथे तुळशीची पानं तोडलेली आहेत आणि ती स्वच्छ धुवून घेतलीत. त्यानंतर इथे पातेल्यामध्ये 1 कप दूध आणि थोडंसं अर्धा कपला कमी पाणी घेतलं आहे. मी एकटीपुरता चहा बनवत आहे, त्यामुळे कमी घेतलेलं आहे दूध. तर त्यानंतर इथे मसाल्याची तयारी बघा. इथे अद्रक घेतलेलं आहे मी थोडंसं, तुळशीची पानं धुवून घेतलेली आहेत आणि 2 मिरे, 1 लवंग घेतलेली आहे आणि 1 इलायची आणि थोडीशी मी इथे दालचिनीसुद्धा घेतलेली आहे. हे सर्व आता पोळीपाटावर बेलण्यानेच थोडंसं मी क्रश करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये सुद्धा थोडंसं असं वाटून घेऊ शकता जाडसरच. सुंठ मिरे पावडर असेल तर तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर इकडे आपलं हे जे दूध आहे हे उकळत आहे, गरम झालेलं आहे. हे दूध छान उकळल्याशिवाय, छान गरम झाल्याशिवाय हा मसाला टाकायचा नाही आहे. तर दूध गरम झालेलं आहे, त्यामध्ये सगळ्यात अगोदर मी तुळशीची पानं टाकलेली आहेत, अद्रक किसून टाकलेला आहे आणि आपण जो हा क्रश केलेला मसाला आहे तो टाकला आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सर्व मसाले टाकल्यानंतर छान हे याला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतरच आपल्याला चहापत्ती आणि साखर टाकायची आहे. तर एकदम मसाल्यांना छान उकळी आलेली आहे. त्यानंतर मी अर्धा चमचा चहापत्ती आणि 1 चमचा साखर टाकली आहे. थोडासा फिका फिकाच हा चहा चांगला लागतो मसाल्याचा. ही ब्राऊन शुगर आहे त्यामुळे मी 1 चमचा टाकलेली आहे. जर व्हाईट शुगर असेल तर अर्धा चमचा टाका तुम्ही, खूप गोड होते व्हाईट शुगरनी चहा आणि जास्त गोड चहा हा चांगला लागत नाही, थोडासा फिका फिकाच एकदम मस्त लागतो. तर हा बघा एकदम चांगला उकळून घ्यायचा, 3-4 वेळा ढवळून घ्यायचा. जास्त चहा असेल तर चमचाने तुम्ही छान ढवळून घेऊ शकता. आणि बघा हा गाळून घ्यायचा आहे. ह्या चाळणीमधलं सुद्धा असं दाबून तुम्ही ह्याच्यामधला चहासुद्धा गाळून घेऊ शकता. तर एकदम छान लागते ह्या पद्धतीने. असाच एकदा नक्की तुम्ही बनवून बघा आणि बनवा आणि प्या.